काय मग भाऊकी, करायचं का चालू? मी स्वप्नील SHINDE उर्फ MAHADIWALA तुमच्यासमोर या कार्यक्रमाचा शेवटचा भाग घेऊन येत आहे. जर तुम्ही अजूनही या कार्यक्रमाचे तिन्ही भाग बघितले नसतील तर वरती एक लिंक आली असेल, तिथे क्लिक करून तो भाग तुम्ही पाहू शकता. आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि bhauki कम्युनिटीमध्ये सामील व्हा. पुढे जाऊन आपली भावकीच आपली ब्रँड होणार आहे. सूर्य मावळायची वेळ झाली. आपण पळस्पे फाटा क्रॉस करून जे एन पी टी रोडला आलो. समोर दिसते ती मॅरेथॉन एक्झॉनची बिल्डिंग आणि त्याच्याच पाठीमागे आहे करंजाडेची टेकडी. या टेकडीवर कारजू आईचे मंदिर आहे आणि त्याच आईच्या नावावरती या जागेला करंजाडे म्हणून नाव पडलं आहे. जर तुम्ही गाडी चालवत असाल आणि तुम्हाला लेन चेंज करायची आहे तर इंडिकेटर द्यायला विसरू नका, कारण पाठीमागे कोणती गाडी आहे आणि त्या गाडीची काय स्पीड आहे याचा अंदाज आपण लावू नाही शकत. अशा प्रकारच्या हायवेवर चुकीला माफी नसते. इंडिकेटरचा उपयोग करून पाठीमागे गाडीला सूचित करता येते की बाबा मी तुझ्या लेनमध्ये येत आहे. त्याने पाठीमागच्या ड्रायव्हरला पण थोडा वेळ भेटतो गाडी स्लो करायला. जर त्याला घाई असेल तर तो आपल्याला पास लाईट देऊ शकतो किंवा हॉर्न मारून आपल्याला सूचित करू शकतो. याने कसं तो पण सुरक्षित आणि आपणही सुरक्षित. माझी आई म्हणती रस्त्याने गाडी हळू चालवत जा, आपल्यामुळे कोणाला हानी पोचू नये. तसं मी तिचं सगळं ऐकतो आणि गाडी स्लो चालवतो. पण असं सिग्नलला काउंटडाऊन बघितलं, अंगात वेगळाच किडा वळवळतो. तो किडा म्हणजे सगळ्यात पुढे जायचा. bhauki तुमच्यात पण हा किडा असेल. असो, आता फक्त इंजिन नॉईजची मजा घ्या.
अरे थोडं हळू. घाटकोपरचा फ्लायओव्हर लागला तर समोर दिसला आकाश पाळणा. आकाश पाळणा बघून मन कसं गार्डन गार्डन झालं. पण थोड्याच वेळात आठवलं, हा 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 विक्रोळी महोत्सव तर संपला. पण असो, तुमच्यासाठी पुढचा कार्यक्रम खटावची यात्रा असं घेऊन येत आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आहे कामराजनगरचा स्टॉप. मी कुठेही जाऊ, pune, मुं Satara, मुंबईच्या बाहेर कुठेही, मी इथे नक्की थांबतो. हा कसा आपला रिलीफिंग पॉईंट आहे की चला बाबा आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला आलो. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला आलो म्हणजे कसं घरी आल्यासारखं वाटतं. भाई हा बिना हेल्मेट, काय बोलायचं, ह्यांच्यामुळेच बायकर कम्युनिटीचं नाव खराब होतं. ट्रॅफिकची मजा घेत bhauki मला आठवलं की ट्रॅफिकचे नवीन नियम लागू झाले आहेत. वाहनाची number plate H S R P असणे कंपल्सरी केले आहे आणि हां, त्याची डेडलाईन वाढवून तीस जूनपर्यंत केली आहे. या तारखेच्या आतपर्यंत आपण ही नंबर प्लेट इन्स्टॉल करू शकतो. पुढे सिटी फ्लोची बस होती. सिटी फ्लोकडे बघून आठवलं की उबेरने पण आपली उबेर शटल म्हणून बस सुविधा चालू केली आहे. मी काय पेड प्रमोशन करत नाही, पण त्याचे रेट रिझनेबल आहेत.
बिल्डिंगजवळ पोचतात बघितलं की बिल्डिंगच्या पाठीमागे मेट्रोचे काम चालू झाले आहे. आता काय माहिती हे कधी पूर्ण होतंय. असो, हे काम पूर्ण हो या ना हो, भाऊकी आपला पहिला कार्यक्रम खटाव ते मुंबई फॅशनवर फॅशन हा तुमच्या सहकार्यामुळे सक्सेसफुली पूर्ण झाला आहे. लवकरच तुमच्या पुढे दुसरा कार्यक्रम घेऊन येईन. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला प्रचंड प्रमाणात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सहकार्यामुळे पुढे आपण मार्केट गाजवूच. भाऊकी, जय शिवराय, रामकृष्ण हरे.